आणि म्हणूनच महाराजांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला मुंबईजवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली आणि पुण्यामध्ये तोफा उतायचा सगळ्यात मोठा कारखाना चालू केला उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे महाराजांनी महाराष्ट्राला दिलेले दोन अलौकिक गुण आहेत स्वराज्याच्या बनावटीची जहाज दर्यात रंगू लागली पण या जहाजात एखाद्या अवजड तोप ठेवली तर तोपेच्या अवज्यांनी झाज डचमळायचं सबब नेम चुकायचा तोपेचा गोळा पुढं सुटला दाब मग पडला की झाज पाण्यात बोडायचं महाराजांनी एका दिवशी बघितलं आणि महाराजांना वाटलं काही केलं पाहिजे आणि विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात गेले सगळ्या कामगारांना गोळा केलं मी सांगतो तसं झाज तयार करा मी सांगतो तसं आणि महाराजांनी सांगितलं असं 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 आणि तसं तसं झाज तयार झालं तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पडणार किती ओझं ठेवलं तर नडच मिळणार तोपेचा गोळा पुढं सुटला दाब मागा पडला तरी पाणी असं जहाज महाराजांनी तयार केलं ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमेश्वरी जहाज ही महाराजांची निर्मिती आहे महाराजांची साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्याची बनावटीची जहाज जे इंग्रज विकत मागतात काय कशामुळे झालंय महाराजांकडे एक विलक्षण गुण आहे जिज्ञासा विलक्षण दुर्दैवानं हल्लीच्या आमच्या पिढीत हा गुणच राहिला नाही शिक्षक असतील इथं तर ते सांगतील हल्ली पोरं वर्गात प्रश्न विचारत नाहीत प्रश्न न ना विचारायची दोनच कारणं असतात पहिलं कारण सगळं येत आहे आणि दुसरं कारण काहीच येत नाही मला कधी कधी बरं वाटतं बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता ते नेमकं सफरचंद खाली पडलं आणि त्याला प्रश्न पडला सफरचंद खालीच का पडलं आणि मग गुरुत्वाकर्षणाचा नियम शोध लागला बरं झालं सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता आपल्यातला एखादा बसला असता तर आणि पडला असतं सफरचंद खाली काय प्रश्न पडला असता त्याला बरं झालं मी असतानाच पडला दुसरा प्रश्न बरं झालं आणखी कुणी नाही अकेले अकेले खायेंगे आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच सफरचंद खालीच का पडलं आणि त्यानं विचारलं वडलांना बाबा सफरचंद खाली का पडलं बाबा म्हणणार खाना मुकाट्यानं का डोक्याला ताप देतो हाय ते व्याप कमी आहेत का संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच